विकास करण्याची इच्छा तुमची असली पाहिजे, विकास होतो. असं नाही की आता मंगेशदादा जे आहेत ते पण आमदार आहेत, पण त्यांची काम करण्याची कला, त्यांची खालपर्यंत जी समस्या आहे ती समस्या तिथं नेऊन ते काम करून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण जो प्रतिनिधी निवडतो ती कला त्यांच्याकडे पाहिजे आणि मला वाटत नाही की कुठंतरी कमी पडत आहे, त्यांचा अनुभव कमी पडतो असं कुठंतरी जाणवत आहे. ॲक्च्युली जर पाहिलं तर त्यांचा अनुभव खूप जास्त असला पाहिजे, कारण त्यांचे मिस्टरच 10 वर्षे आमदार होते आणि ते आता व्हिडिओच्या माध्यमातून खूप व्हायरल आहेत. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा तुम्ही आमदार होतात तेव्हा तुम्हाला कोणत्या समस्या जाणवल्या नाहीत का? आता तुम्हाला सगळ्या समस्या जाणवतात. भारतावर असं संकट आहे, भारतावर तसं संकट आहे. अरे दादा, तुम्हाला ह्या कन्नड तालुक्याने 2 वेळेस संधी दिली, एक वेळेस नसून 2 वेळेस. पण तेव्हा तुम्हाला वेळ नव्हता, तेव्हा तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टींसाठी वेळ होता. पण कन्नड तालुक्यात आपण किती विकास केला त्याचा तुम्ही कधीच बोलत नाही. पण संकट आहे हे बराबर बोलता, असं चुकीचं आहे. जेव्हा तुम्हाला संधी दिली जनतेने त्यावेळेस तुम्ही त्या जनतेचं काम केलं पाहिजे होतं. आज ओरडून काय फायदा आहे? जेव्हा पद जातं तेव्हा तुम्हाला झोपेतून जाग येते का? हे चुकीचं आहे.
मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे. आज कन्नड दौऱ्यावर असताना नागद या सर्कलमध्ये आपण आलेलो आहेत. नागदमध्ये जोरदार चर्चा होत असलेले उमेदवार इंद्रजित चव्हाण यांच्या पत्नी असलेल्या सुनीताताई चव्हाण आणि रोहिणी मोरे यांचे होत आहे. नेमकं काय आहे आणि अचानकच युती तुटल्यामुळे त्यांना भाजपने पाठिंबासुद्धा दिलेला आहे, ते जाणून घेणार आहोत. नागद सर्कलमध्ये काय विकास करणार आहेत आणि त्यांच्या काय भावना आहेत, काय सांगाल? आता तुम्ही उमेदवार आहात.
नमस्कार, मी इंद्रजित चव्हाण. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची पुरस्कृत उमेदवार जी आहे ती माझी पत्नी सुनीता इंद्रजित चव्हाण आहे. तर काही कारणास्तव आम्हाला म्हणजे खरं तर कमळ निशाणी ही भेटली नाही. त्याचं कारण म्हणजे आधी शिवसेना आणि भाजपमध्ये युती झाली, पण ती नंतर संपुष्टात आली. त्यामुळे भारताने आपलं भारतीय जनता पार्टीने त्यानंतर आम्हाला पुरस्कृत असे उमेदवार म्हणून जाहीर केले. त्यामुळे माझी पत्नी सुनीता इंद्रजित चव्हाण ही जिल्हा परिषदची उमेदवार आहे, तिला छत्री ही निशाणी भेटली आहे. तर अंधानेर पंचायत समितीमधून रोहिणी रामेश्वर मोरे या उमेदवार आहेत आणि नागद पंचायत समितीमधून सीताबाई रतन चव्हाण या उमेदवार आहेत. तर रोहिणी रामेश्वर मोरे यांची निशाणी हेलिकॉप्टर आहे आणि सीताबाई रतन चव्हाण ज्या आहेत त्यांची निशाणी ही रोड रोलर आहे. तर युतीनंतर तुटल्यामुळे ह्या निशाण्या आम्हाला मिळालेल्या आहेत. तर आम्ही खरं तर भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार आहोत. तर सर्वांना माझी विनंती की या तीन चिन्हासमोर बटन दाबून येणाऱ्या 7 तारखेला भरघोस असं मतदान करून या तिघं उमेदवारांना सर्वांनी विजयी करावं एवढीच विनंती करतो.
सध्या आता विकासाबद्दल तुम्ही आता जनतेत फिरता आहात, नागदमध्ये कोणते कोणते प्रश्न प्रलंबित आहेत?
नागदमध्येच म्हणण्यापेक्षा पूर्ण सर्कल तुम्ही घ्या, नागद, अंधानेर, प्रत्येक गावात म्हणजे रस्त्यांची दुरव्यवस्था झालेली आहे. पाणी, नळांना पाणी येत नाही. आता आम्ही बऱ्याच गावात जेव्हा फिरतोय तर पाण्याची समस्या आहे. परत बऱ्याच ज्या महिला आहेत त्यांची समस्या आहेत. म्हणजे जसं की आपल्या ज्या योजना आहेत शासनाच्या, त्या बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. तर भरपूर काही समस्या आहेत अशा की त्या म्हणजे सांगण्यासारख्या जर सांगायला गेलो तर त्याला वेळ कमी पडेल, एवढ्या समस्या या नागद अंधानेर सर्कलमध्ये आहेत.
बरं, आता निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्य काय असेल?
निवडून आल्यानंतर सर्वात पहिले जे माझं प्राधान्य असेल की ज्या माझ्या माता भगिनी आहेत, आता मी प्रत्येक गावात जातो तर ज्या माझ्या माता भगिनी ज्या विधवा महिला आहेत, बऱ्याच अशा आहेत महिला, तर त्यांना जो शासनाच्या ज्या या योजना आहेत त्या लोकांपर्यंत अजून गेलेल्या नाहीत. तर सर्वात पहिले माझं जे प्राधान्य असेल, कारण जो आमचा पक्ष आहे तर आमचे म्हणजे मुख्यमंत्री आमचे जे सत्तेत हा आमचा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, तर मी साहजिकच आहे जेवढ्या पण आमच्या शासनाच्या योजना आहेत त्याचा सर्वांना जास्तीत जास्त लोकांना लाभ होईल याच्यावर मी फोकस करणार.
बरं, आता तुम्ही फिरत आहात याच सर्कलमध्ये तुम्हाला सर्वात जास्त स्ट्रॉंग कॅन्डिडेट कोण वाटतो तुमच्या विरोधात?
स्ट्रॉंग कॅन्डिडेट तसं बघायला गेलं तर खास ही जी इथे जी फाईट आहे ती जे महायुतीचे दोन पक्ष आहेत, भाजपा आणि शिवसेना, यांच्यामध्येच मला तरी फाईट वाटते. बाकी तर मग सांगू नाही.
उमेदवारच नाही आहे निश्चितच. काय सांगाल ताई, तुम्ही स्वतः उमेदवार आहात आणि पंचायत समितीला निवडणूक लढवत आहात, कसा अनुभव आहे?
नमस्कार, माझं नाव रोहिणी रामेश्वर मोरे. मी एक उच्च शिक्षित D.Ed B.Ed झालेलं माझं शिक्षण आहे. आणि माझ्या समस्या अशा आहेत की माझ्या सर्कलमध्ये माझ्या ज्या महिला आहेत त्यांना मीटिंग जेव्हा घ्यायची असेल आम्हाला तर आम्हाला असं कुठं पण कोणाच्याही घरात बसावं लागतं, पण त्यांना बसायला जागा नाही भेटत. मग ते आमचा एक पॉईंट आहे की आम्हाला तो ज्ञान भवन पाहिजे आम्हाला ते महिलांसाठी बसण्यासाठी.
अच्छा.
दुसरा विषय असा आहे की इथे भरपूर आरोग्याचा प्रश्न आहे. एक बिल्डिंग आहेत पण तिथे डॉक्टर अवेलेबल नसतात. आणि आणखी एक विषय आहे आपला शिक्षणाचा. मी शिक्षणात शिक्षण आहेच माझं, त्याच्यामुळं मला त्याच्यामध्ये जास्त रुची आहे. आणि आता CBSE pattern लागू झालं आहे, त्याच्यावर मी जास्त भर देईल असं मला वाटतं.
निश्चितच. आता तुम्ही फिरत आहात तर सर्वात जास्त समस्या तुम्ही सांगितल्या आहेत. निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्यक्रम काय असेल, काय बदल घडवेल?
माझ्या महिलांना एक हक्काचं व्यासपीठ देईल शिक्षणामध्ये, म्हणजे डॉक्टर अवेलेबल राहील याची मी दखल घेईल.
आणि आणखी एक गोष्ट म्हणजे CBSE pattern लवकरात लवकर लागू करावं याच्यासाठी मी लढेल.
आता लाडकी बहीण योजना देवाभाऊनी आणलेली आहे, तर तुम्ही जनतेला आणि महिलांना काय आव्हान सांगाल?
लाडकी बहीण योजना ही बंद होणारी नाही आहे, ती आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे आहेच. सगळ्यांनी आम्हाला निवडून द्यावे ही तुमची माझी प्रार्थना आहे. माझ्या महिलांची एक समस्या आहे. मी एक माऊली प्रभाग संघाची एक कोषाध्यक्ष आहे. माझ्या महिलांना खूप त्रास होतो कुठेही बसण्यासाठी, मग ते मी भवन मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न करेल. मी प्रयत्न करेलच, पण आणखी बऱ्याच गोष्टींवर भर देईल असं मला.
महिलांसाठी तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून विकास करणार आहात.
हो.
अजून दुसऱ्या महिलांच्या ज्या समस्या आहेत किंवा आरोग्याच्या समस्या आहेत त्याविषयी तुम्ही म्हणणार की डॉक्टर उपलब्ध करून देणार आहात.
हो.
अजून काय समस्या तुम्ही दूर करणार?
समस्या अजून आमच्या गावामध्ये म्हणजे अंधनिर्गाणामध्ये किंवा इकडे रस्त्याची समस्या भरपूर आहे. नाल्या म्हणजे समोर जाताना पण गंदगी अशी समोर.
अच्छा, गटर मीटर स्वच्छता प्रचारात आता यांना लीड करतात तुम्ही.
जय शिवराय, जय श्रीराम, जय सेवालाल. मी अनिल चव्हाण, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव आणि नागद गटातील प्रभारी म्हणून मी प्रचारात सहभागी आहे. आणि या गटाची जी दुर्व्यवस्था आहे, गेल्या 20 वर्षापासून एका घरामध्ये हे पद होतं आणि ज्यांच्या घरात पद होतं त्यांच्या गावात जाण्यासाठीच जर रस्त्याचा विचार केला तर एक एक तास 10-10 किलोमीटर जाण्यासाठी लागतो. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर मला वाटतं की शासन आणि आपला प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी काय कशासाठी आपण जिल्हा परिषद सदस्य बनायचं आहे हे जर त्यांना माहिती नसेल तर तो जिल्हा परिषद सदस्य होऊ शकत नाही. कारण गावातील समस्या, जे गाव तांडा वाडी वस्ती जे आहे त्यांची समस्या घेऊन ते छत्रपती संभाजीनगरला जाऊ शकत नाही. पण ज्यांनी तो प्रतिनिधी निवडून दिलेला आहे ती प्रतिनिधी जी आहे त्यांचं ते काम आहे की यांच्या समस्या तिथं मांडणं, त्या सभागृहामध्ये मांडणं. आणि हा शासनातला आणि जनतेतला एक दुवा म्हणून ही सदस्य पद जे आहे याचा तो सगळ्यात मोठा फायदा ह्या जनतेला होतो. आणि मला वाटतं की आमचा जो उमेदवार आहे तो 100 नाही 101% तो त्या जनतेचे प्रश्न, त्या विभागातून कोणते कोणते प्रश्न आहेत त्यांची सगळी पूर्तता आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तिथपर्यंत पोहोचवणार आहोत.
आता तुम्ही समस्या सांगितली की जनतेतला दुवा हा जिल्हा परिषद सदस्य असतो, परंतु जनतेतला दुवा असताना त्यांनी काय काय विकास केला पाहिजे आणि काय काय विकासाचा अभाव तुम्हाला आठवतो इथं?
हो. मला असं वाटतं की सगळ्या गावामध्ये मी एक तांड्यातला मुलगा असल्यामुळे मला सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य, शिक्षण हे डेव्हलपमेंट, रोड, रस्ते, नाली हे तर आवश्यक आहेच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य आणि एज्युकेशन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण आज आपण बघतोय शेतीचे प्रश्न, शेतीच्या याच्यातून आज आपण जगायची परिस्थिती नाही आहे जनतेमध्ये, तर त्यांच्यासाठी काहीतरी व्यवसाय म्हणून पण आपल्याला याच्यातून काय करता येईल, ते जसं दुग्ध व्यवसाय आहे, शेतीला लागून काही व्यवसाय आहे, याच्यावर पण आमची उमेदवारांसोबत बऱ्याच वेळेस आम्ही जेव्हा चर्चा करतो तर आम्ही हे विचार करतो की प्रत्येक गावात कमीत कमी 100, 200, 300 जे युवक आहेत त्यांना आपण कशी संधी दिली पाहिजे, ते त्यांना आपण काय व्यवसाय करून दिला पाहिजे, त्यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायातून आपण त्यांना कसं फायदा करून दिला पाहिजे, या सगळ्या विषयावर आम्ही चर्चा करत असतो. आणि आम्ही ते 100 नाही 101% आम्ही त्या युवकांना त्यांची ती संधी देणार आहोत.
ह्या सर्कलमध्ये अनेक समस्या आहेत. आमदारांच्या माध्यमातून जो विकास व्हायचा होता, जिल्हा परिषदच्या माध्यमातून जो विकास व्हायचा होता, त्याचा अभाव तुम्ही आत्ता मला सांगितला. आता सध्या जनतेमध्ये काय काय समस्येचा अभाव तुम्हाला जाणवतोय? रस्त्याची समस्या बिकट आहे, पाण्याची समस्या बिकट आहे, अजून काय प्रश्न आहेत आणि काय विकास होण्याची अपेक्षा आहे?
आता कन्नड तालुक्याचा जर विकास बघितला तर मला वाटतं की मागील 25 वर्षापासून एकाच घरात होतं, 5 वर्ष फक्त एक घर चेंज झालं आहे. 25 वर्षात काही कामं झालेत असं म्हणणार नाही मी, काही झालेच नाही, परंतु कन्नड तालुक्याची आणि चाळीसगाव तालुक्याची जर आपण तुलना केली तर चाळीसगाव तालुक्यात पण आमदार आहे आणि कन्नड तालुक्यात पण आमदार आहे. पण एकंदरीत असं वाटतं की आपण कुठं काय जंगलाविंगलात आलो की काय, अशी प्रत्येक गावामध्ये जाण्यासाठी तांड्याचा तर विषयच सोडून द्या, जोड रस्त्याचा जर विषय घेतला तर कधी कधी असं वाटतं की गाडी इथे लावून पायी पायी चालावं, म्हणजे ते पायी पायी चाललेलं बरं वाटतंय, परंतु गाडीत जायला त्रास होतो. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती आहे. प्रत्येक गावात पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था नाही आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जलजीवन मिशन ही योजना आणली आणि आत्ता ते कुठेतरी कामं चालू झालेत.
आता सध्या ज्या समस्या आहेत, रस्त्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे, जो निधी यायला पाहिजे होता, तर आमदार सत्तेत आहेत, तुम्ही युतीमध्ये होतात, मग आता त्यांच्याकडनं काम करून घ्यायला सोपं जाईल की नाही?
काय आहे, युतीमध्ये जरी असलो तरी त्या आमदाराची इच्छा असली पाहिजे विकास काय करायचा.
आता मी ह्या मागच्या एका वर्षामध्ये माझ्या तांड्यासाठी मी 6.5 करोड रुपये आणले, तर त्यांनी दाखवावं की तांड्यासाठी त्यांनी किती करोड रुपये दिलेत. म्हणजे अशा प्रकारचा मला सांगायचं इतकंच आहे की विकास करण्याची इच्छा तुमची असली पाहिजे, विकास होतो. असं नाही की आता मंगेशदादा जे आहेत ते पण आमदार आहेत, पण त्यांची काम करण्याची कला, त्यांची खालपर्यंत जी समस्या आहे ती समस्या तिथं नेऊन ते काम करून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण जो प्रतिनिधी निवडतो ती कला त्यांच्याकडे पाहिजे आणि मला वाटत नाही की कुठंतरी कमी पडत आहे, त्यांचा अनुभव कमी पडतो असं कुठंतरी जाणवत आहे. ॲक्च्युली जर पाहिलं तर त्यांचा अनुभव खूप जास्त असला पाहिजे, कारण त्यांचे मिस्टरच 10 वर्षे आमदार होते आणि ते आता व्हिडिओच्या माध्यमातून खूप व्हायरल आहेत. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा तुम्ही आमदार होतात तेव्हा तुम्हाला कोणत्या समस्या जाणवल्या नाहीत का? आता तुम्हाला सगळ्याच समस्या जाणवतात. भारतावर असं संकट आहे, भारतावर तसं संकट आहे. अरे दादा, तुम्हाला ह्या कन्नड तालुक्याने दोन वेळेस संधी दिली, एक वेळेस नसून दोन वेळेस. पण तेव्हा तुम्हाला वेळ नव्हता, तेव्हा तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टींसाठी वेळ होता. पण कन्नड तालुक्यात आपण किती विकास केला त्याचा तुम्ही कधीच बोलत नाही. पण संकट आहे हे बराबर बोलता, असं चुकीचं आहे. जेव्हा तुम्हाला संधी दिली जनतेने त्यावेळेस तुम्ही त्या जनतेचं काम केलं पाहिजे होतं. आज ओरडून काय फायदा आहे? जेव्हा पद जातं तेव्हा तुम्हाला झोपेतून जाग येते का? हे चुकीचं आहे.
आता जनतेला या निवडणुकीसाठी मतदान करण्यासाठी, एका चांगल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी काय आवाहन कराल? आणि
जय सेवालाल. म मार सारी गोर बंजारा भाईना विनंती करू छू की म संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनारो जिल्हार एक अध्यक्ष असताना प्रत्येक तांडेमाई, कन्नड तालुकार प्रत्येक तांडेमाई, प्रत्येक विकास कामेर प्रत्येक तांडेमाई आपण 10-10 लाख रुपया भारतीय जनता पार्टीर माध्यमे माईती देमेलेचा. अशे प्रकारे आपण कन्नड तालुकामाई आज 6.5 करोड रुपया आपण तालुकामाई लामेलेचा. म्हणजे काम करेर जे पद्धत छ, विकास करेर जे पद्धत छ, मन हानू वाटच की तांडेमाईर जे जनता छ, ई जाणच आणि उनून बी मालम छ की ये तांडेर जर विकास करेर हेणू तो आपणेन ये सारी वात आणि सत्तामाईर पक्षेसोबत आपणेन रेणू खूप गरजेर छ आणि ईज पक्ष आपणेन न्याय दे सकच आणि ऑलरेडी न्याय दे दिनो छ. आजेलंग मार इतिहासेमाई म ई बी वात कोनी देखो छु की लारेरे आमदार, खासदार, कतरा बी हेन चलेगे, जिल्हा परिषद सदस्य हेन चलेगे, पण तांडे माईर जी समस्या छ, आजेलंग 10 लाख बी विकास कामे दिने कोनी छ, परंतु भारतीय जनता पार्टीर म एक कार्यकर्ता करताणी 6.5 करोड रुपया आपण तांडेन दे मेले छा। वोर करता म सारीन विनंती करू छू, तमार पगू पडू छू। आणि आपणेन जिल्हा परिषदेन जरी कमळ निशाणी मळी कोनी हेणू भारतीय जनता पार्टीर, परंतु ऐन वेळेस आपणे सोबत धोका मेलो छ आणि वो धोकारो आपणेन नक्कीच उपयोग करन लेणू पडच। करताय आपणेन उच्च जिल्हा परिषदेन छत्री आणि हेटा हेलिकॉप्टर ये निशाणीन ध्यान रकाडन आपणेन मतदान करणू छ, अशी विनंती करू छू। आणि तमार आजी पुन्हा हात जोडन विनंती करू छू की ये दोई निशाणी ध्यानेम रकाडो आणि तम मन मालम छ, तमारे मार विश्वास छ की तम 100% छत्री आणि हेलिकॉप्टरेन मतदान करेवाळे छो। अतराच बोलू छू आणि थांबू छू। जय सेवालाल।
निश्चितच आपण बघतोय नागद या सर्कलमध्ये खूप चुरशीची लढत आहे. आता जसं अनिल भैया असेल किंवा उमेदवार इंद्रजित चव्हाण आणि उमेदवार असलेल्या ज्या मोरेताई आहेत, त्यांनी जे सांगितलं की कशा पद्धतीने त्यांचा विकास असणार आहे, नागद सर्कलमध्ये काय त्यांचं ध्येय धोरण आहे आणि जनतेला त्यांनी त्यांच्या गोर भाषेत, बंजारा भाषेमध्ये जे मनापासनं साथ दिलेली आहे, हाक दिलेली आहे, निश्चितच जनता या हाकेला साथ देणार आणि निवडून देणार अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि त्यांच्या हातनं विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया.